सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. आज मी तुम्हाला जे ज्ञानामध्ये आहेत पण अज्ञान आहेत असे काही व्यक्ती किंवा अनेक भक्ती मार्गामध्ये ढोंग करणारे अशी पण लोक आहेत, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. बघा, आता या युगामध्ये बाबागिरी जास्त वाढलेली आहे आणि त्या बाबागिरीमुळे अनेक लोक फसत चाललेली आहेत. त्याच्यातनंच बाहेर काढण्यासाठी भगवान श्री स्वामी समर्थ महाराज म्हटलेलेच आहेत. ते अशाप्रमाणे म्हटलेले आहेत, ज्ञानेने तू तत अज्ञानम येषां नाशितम आत्मनः तेषाम आदित्यवत ज्ञानम प्रकाशयति तत्परम. याचा अर्थ काय होतो, तात्पर्य काय होतं? कारण की जे लोक ईश्वराला भजत नाहीत आणि जोपर्यंत त्या ईश्वराची म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची मनामध्ये भावना धरत नाही तोपर्यंत तो परिपक्व मानला गेलेला नाही आहे. नाहीतर अनेक लोकांना 4 वेद कंठस्थ आहेत, 18 पुराण कंठस्थ आहेत, 6 शास्त्र, अनेक शास्त्रांचं ज्ञान आहे त्यांना, पण ते ज्ञान असून त्याचा उपयोग नाही आहे. याला भौतिक जीवनातलं ज्ञान असं म्हटलं गेलेलं आहे, अध्यात्म जीवनातलं ज्ञान नाही म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं अशी लोकं स्वतःला देव समजायला लागतात आणि त्या ज्ञानात असून ते अज्ञान आहेत असंच भगवान श्री स्वामी समर्थ महाराज सांगतायत. ज्ञान तर आहे आम्हाला, पण आमचं अज्ञान अजून बाहेर आलेलं नाही आहे, कारण की आम्ही स्वतःला देव समजतो आणि स्वतःला परिपक्व समजतो. आणि जो ईश्वर आहे, भगवंत श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांना आम्ही विसरत चाललेलो आहोत. त्यांची आम्ही नीट पूजा अर्चना आमच्याकडनं होत नाही आहे आणि थोडीफार कुठे आम्ही सेवा केली तर आम्ही कुठेतरी लोकांना ज्ञानाच्या 4 गोष्टी सांगायला लागतो.
मग त्याच्यामुळं आम्ही अज्ञान राहतो. खरं ज्ञान हे आपल्या जीवनात येत नाही. बघा, तुमचा आमचा जन्म लोकांना ब्रह्मज्ञान सांगण्यासाठी नाही झालेला आहे. तुमचा आमचा जन्म ईश्वर प्राप्तीसाठी झालेला आहे आणि तेच ज्ञान लोकांना सांगण्यासाठी काही ईश्वरांनी स्वतःचे अनुयायी या भूतलावरती पाठवलेले आहेत आणि त्यांचं कार्य चालू आहे. पण काही अज्ञान आहेत, ते त्याचा अभ्यास करतात, स्वतःला महापुरुष समजायला लागतात, विवेकवान समजायला लागतात आणि स्वतःची स्तुती करून घेतात आणि मीच परमेश्वर आहे, अहम ब्रह्मास्मी असे मुखातनं शब्द निघतात आणि माझ्यातच ब्रह्म दडलेलं आहे. यालाच अज्ञान असं म्हटलं गेलेलं आहे. हे ब्रह्म तर कधी तुम्हाला कळणार? हा ब्रह्म कधी कळणार? याच्या मागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? ब्रह्म ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस खरे तुम्ही अहम ब्रह्मास्मी होशाल, तोपर्यंत नाही. पण ते कधी कळणार? जोपर्यंत तुम्हाला गुरुप्राप्ती नाही आहे. बघा, आपल्याला अंधकारामध्ये, या काळोखामध्ये सर्वच गोष्टी, सगळेच वस्तू सेम दिसायला लागतात. पण ज्यावेळेस सूर्यप्रकाश होतो त्यावेळेस अनेक वस्तू, अनेक घटना आपल्याला वेगवेगळ्या दिसायला लागतात. त्यावेळेस सूर्यप्रकाश होतो. मग तोच सूर्यप्रकाश म्हणजे आपले सद्गुरू म्हणजे गुरु मानले गेलेले आहे. जोपर्यंत तुम्ही गुरूंना शरण येत नाही तोपर्यंत स्वामी भावना तुमच्यामध्ये जागृत होणार नाही. कारण की कोणतरी आपल्या जीवनामध्ये माध्यम पाहिजे आणि तेच माध्यम म्हणजे सद्गुरू असं म्हटलं गेलेलं आहे. पण आताची पिढी तर बोलता येणार नाही. आताचे जे तरुण वर्ग आहे ते अज्ञानच आहेत, त्यांना बोलून काही उपयोग नाही. पण जे ज्ञानवंत आहेत तेही असे वागतायत की स्वतःला खूप काय ज्ञान अवगत झालेलं आहे, आमच्याशिवाय कोणालाही काही माहिती नाही आहे. त्याच्यामुळं ते स्वतःला देव समजायला लागतात, लोकांना फितवायला लागतात, लोकांची दिशाभूल करायला लागतात आणि लोभाच्या स्वतःच जे ज्ञानवंत आहेत ते अधीन जातात. याला साधू बोललं गेलेलं नाही आहे, याला लोभी आणि स्वार्थी म्हटलं गेलेलं आहे.
कारण की ज्ञान तर आहे आम्हाला, पुस्तकी ज्ञान आहे, पण जे खरं आतलं ज्ञान आहे, बाह्य ज्ञान तर आम्ही ठेवलं आहे आमच्याजवळ, पण जो आतला ईश्वर बसला आहे ते खरं ज्ञान आम्हाला बाहेर काढता येत नाही आणि आम्ही स्वतःला स्वामी महाराज समजायला लागतो. मी स्वामी समर्थ आहे, स्वामी माझ्या संगती बोलतायत, स्वामी रोज माझ्या संगती गप्पा मारतायत. मी पाहतोय, बघतोय, अनेक जणांचं पाहतोय मी आणि तेच कुठेतरी मला खटकतंय. बघा, मूळ ब्रह्म आहे, ईश्वर आहे, अनेक ब्रह्मांड निर्माण करणारे स्वामी महाराज. हे सोपं आहे का? एक विचार करा, तुमच्या आमच्या संगती बोलतील का? अहो, ईश्वर जोपर्यंत तुमची स्वामी भावना श्रद्धेने जागृत होत नाही ना, मनोभावे अनन्य भाव तुमचा निर्माण होत नाही ना, तोपर्यंत बोलणे तर दूरची गोष्ट राहिली हो. अहो महाराज अशा लोकांच्या समोरही काय त्यांना साधा अनुभव पण देत नाही स्वामी महाराज. कारण की कुठेतरी आम्हाला फसवायचंय, कुठेतरी आम्हाला सांगायचंय स्वामी महाराज माझ्या संगती बोलतायत, स्वामी महाराज रोज माझ्या घरी येत आहेत, स्वामी महाराज माझ्या ताटामध्ये जेवतायत. ठीक आहे, जेवतही असतील, कारण की तो पूर्ण स्वामीमय झाला असेल या स्वामी स्वतः झाला असेल. कारण की इतकं सोपं नाही आहे बाबांनो. अनेक साधू संतांच्या कथा आहेत. अहो, साधं आपले गुरु परीक्षा बघतात. जर भिक्षा मागवायला आपल्याला बाहेर पाठवलं गावोगावी तर त्यावेळेस एवढी तीव्रताने परीक्षा बघतात तर एक डोळा काढून द्यावा लागतो फक्त अन्नासाठी. आणि स्वामी महाराज तुमच्यासाठी बोलणार आहे, कसे बोलतील? शक्य आहे का? उगाच लोकांना फितू नका. यालाच ज्ञानात असून अज्ञानी असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे आम्ही पुस्तकी ज्ञान तर वाचलेलं आहे, आम्ही 4 पुस्तकं वाचलेले आहे, म्हणून आम्ही काय ब्रह्म झालो असं समजू नका. या गोष्टीचं भान राखा, या अज्ञानात राहू नका, नाहीतर तुमची दुर्गती झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक लोकांनी या गोष्टी मला विचारल्या, महाराज याच्यावर बोला. ठीक आहे, काय हरकत नाही, बोलायला काय हरकत नाही. मनामध्ये संशय आणू नका, तर्क वितर्क आणू नका, कारण हे गीतामध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत, हे माझ्या मनाचं काही नाही आहे. आणि स्वामी महाराज पण तेच सांगत आलेले आहेत.
आता लोक कोण मनावर बिंबवतंय? कारण या कलियुगात फसवाफसवीचे धंदे जास्त चालू आहेत. आणि आपला दरबार जो आहे स्वामी समर्थांचा, हा नाथ संप्रदाय दरबार आहे. याच्यामध्ये आहे ते सत्य आहे, माना किंवा नका मानो. अनेक लोक पाहतायत आपले नियम काय, आपली शिस्त काय आणि अध्यात्म काय. इथं बाबागिरी दुनियागिरी चालत नाही आणि जो बाबागिरी करत असेल त्याला गेटद्वार आहे. त्याच्यामुळं हे जे स्वतःला परमेश्वर मानणारे बाबा आहेत आणि स्वतःला स्वामी समजणारे, स्वतःला नाथ समजणारे, नाथांचा बाणा घालणारे असे पण भोंदू आहेत आणि लोक पण मूर्खासारखे त्यांच्या मागं फिरतात. आणि यांना पण असंच पाहिजे. त्यांना फसवणारे लोकच आवडतात, कुठेतरी त्यांना लुटणारे बाबाच आवडतात. लुटू दे त्यांना. आणि लुटल्यावरती मग कळतं, अरे मी इथं गेलो आणि फसलो, माझा उलट खिस्सा भरायला पाहिजे तर माझा खाली झाला. म्हणून अशा भोंदूंच्या नादी लागू नका. तुम्ही स्वामी महाराजांना शरण जा, अनन्य भाव ठेवा. आणि तो भाव तुमचा कधी जागृत होणार? जोपर्यंत तुम्ही गुरु सानिध्यात जात नाही, जोपर्यंत तुम्ही गुरूंना जाणत नाही, गुरूंचा सत्संग ऐकत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला स्वामी भावना निर्माण होणार नाही मनामध्ये. तुम्ही किती मठ मंदिरात गेलात, फक्त वरच्यावर दर्शन घेणार, निघून जाणार. पण तुम्हाला गुरूंना शरण जायचे. तुमचे कुठलेही गुरु असू द्या. अनेक लोक बघा कसे जसे कपडे चेंज करतात ना तसे गुरु चेंज करतात. गुरु काय खेळ मांडला का तुम्ही? अहो नरकाची वाट मिळते, हे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले. तुमच्या सख्या आईला सोडून सावित्र आई तुम्हाला जीव लावल का? एक विचार करा. तसेच गुरु असतात. जी सख्खी आई तुम्हाला जीव लावू शकते, तुमचं हित जाणू शकते, तुमचं हित करू शकते, ते काय सावत्र आई तुम्हाला प्रेम देणार आहे का? तुमची मारझोडच करणार, तुमची लुटमारीच करणार. हा विचार करून चला. एक आत्मपरीक्षण करा प्रत्येकाने. जर आत्मपरीक्षण केलं ना तर तुमच्या मनातले द्वेष क्लेश सगळे निघून जातील. आणि जोपर्यंत आत्मपरीक्षण करत नाही ना तोपर्यंत स्वामी भावना तुमच्यामध्ये निर्माण होणं शक्य नाही आहे. आता लोक स्वामींना विसरत चालले. काही लोक सेवा करता, आम्ही खूप मोठे स्वामी भक्त आहोत, आम्ही 25 वर्ष सेवा केली, 30 वर्ष सेवा केली, आम्ही जुने आहोत, नवीन आहोत. हे काय लावलंय? जुने नवीन याच्यात काय संबंध आला मला सांगा. असं कुठं असतं का? कोणाचा भाव किती उच्च टोकाचा आहे हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे का? म्हणून 25 वर्ष सेवा करणारेही नवीन माणसासमोर फेल होतात, लक्षात ठेवा. म्हणजे फोल होतात. तुमच्या आमच्या शब्दामध्ये बोलतोय.
असा कधीच विचार करू नये, आम्ही इतक्या वर्ष मठात जातो, आम्ही गुरु सान्निध्यात आहोत, आम्हाला सगळं माहिती आहे आणि आम्ही स्वामींना जाणलंय. आज स्वामी महाराज आम्ही थोडं तरी डोळ्यात अश्रू काढले तर लगेच आमचं काम करतात, म्हणजे कुठेतरी आमचा स्वार्थ आला. हे शब्द पण बोलणं चुकीचं आहे का नाही मला सांगा. म्हणजे आम्ही थोडंसं स्वामींजवळ रडलो तर महाराज आमची कामं करतात. कोणी सांगितलं तुम्हाला हे? मी का बोलतो? एका स्त्रीने मला प्रश्न केला, अहो काय नाही एकदम सोपंही बोलतात, स्वामी महाराजांसमोर थोडंफार अश्रू काढले ना काय नाही, स्वामी महाराज लगेच आपल्यावर दया करतात. म्हणजे कुठली लबाडीची दया?
मला हा पंखा गरम.
आपली लबाडी महाराजांसमोर दाखवायची म्हणजे आम्ही चुक्या करायच्या, आम्ही पापं करायची, वाईट कर्म करायची, याची टोपी त्याला लावायची, इतरांबद्दल द्वेष निर्माण करायचे, मत्सर निर्माण करायचा, इतरांवरती दंभ आणायचा आणि महाराजांसमोर अश्रू काढायचे. हे कोणी सांगितलं तुम्हाला? अहो शिक्षेस पात्र होणार तुम्ही, शिक्षेस पात्र होणार, एवढं लक्षात ठेवा. हा भ्रम काढून टाका, कारण की जवळून स्वामींना मी जाणतोय. मी बोलणार नाही इतरांसारखं मी 25 वर्ष 30 वर्ष सेवा करतो, पण ज्या गुरूंनी म्हणजे माझे सद्गुरू स्वामी समर्थ महाराज त्यांनी जे मला अनुभव दिले ना, बघा हे अनुभव स्वामी महाराजांनी जे दिले मला आणि त्यांनी मला शिकवलं आणि ते शिकण्यामध्ये आज मी इतका बोलतोय. एवढं सांगायला आपल्याला वेळ नाहीये, सत्संग खूप लांब होईल, त्याच्यामुळं थोडक्यातच आपल्याला आवरायचं आहे. स्वामी महाराज शिकवतात आणि ते कोणाच्या ना कोणाच्या रूपातनं शिकवतात. ते स्वयंभू जर आपल्या समोर राहिले, उभे राहिले तर आपला भस्म नाही होणार का? अहो एक सूर्याला आपण पाहू शकत नाही वरती, तर अनंत सूर्य पाहू शकतो का आपण? आणि ते अनंत सूर्य घडवणारे कोण आहेत? भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांचा स्वतःचा प्रकाश आहे. ते सूर्य तर सोडून द्या, ते ब्रह्मांड घडवणारे, हे ग्रह घडवणारे, हे सगळे स्वामी महाराज आहेत. आणि स्वामी महाराजांचा पदर धरून चालणारे ग्रह, देवता, यक्ष, गंधर्व, किन्नर, हे अनेक अनेक देवता महाराजांचा पदर धरून चालतात. अहो त्यांना दिशा मिळत नाही, त्यांना ते ज्ञान अवगत होत नाही, जे मूळ ज्ञान आहे, जे समुद्राचं मूळ कोण शोधू शकलं नाही आजपर्यंत, ते तुम्ही आम्ही कसं जाणू शकतो भगवंताला? स्वामी महाराजांना कसं काय जाणू शकतो? शक्य आहे का त्या गोष्टी? नाही. अहो, ज्या ब्रह्माने सृष्टी घडवली त्याच्यात तुम्हा आम्हाला घडवलं आणि त्या ब्रह्माला घडवणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. मग त्या ब्रह्माची बुद्धी घडवणारे स्वामी महाराजच आहेत ना, त्याच्या पलीकडे कोण आहे? आणि त्या स्वामी महाराजांना आपण ओळखू शकतो, त्यांची बुद्धी जाणू शकतो. अहो, जेवढा अभ्यास कराल तेवढा कमी असतो. म्हणून याच्यातनं बाहेर पडा, या अंधकारामधून बाहेर पडा, प्रकाशाकडे चला, तरच तुम्हाला स्वामी भावना निर्माण होईल. आणि ती स्वामी भावना निर्माण होण्यासाठी प्रकाश म्हणजे गुरु, आपले सद्गुरू, त्या सद्गुरूला शरण जा तुम्ही. उगाच चार पुस्तकं वाचायची आणि लोकांना ब्रह्मज्ञान सांगायचं, कुठं ज्योतिषशास्त्र वाचायचं, लोकांना फसवायचे धंदे करायचे, लोकही तिथे वेड्यासारखे जात राहतात. अहो, स्वामी नाम घ्या, नामातच सर्वस्व आहे, नामातच मोक्ष आहे, नामातच मुक्ती आहे आणि नामातच ज्ञान दडलेलं आहे. जोपर्यंत तुम्ही जी भावना नामात निर्माण करत नाही ना, तोपर्यंत स्वामींपर्यंत पोचू शकत नाही. हे श्लोकाचा अर्थ तोच होता, गीतेमध्ये सांगितलेला आहे. पण आता काय कलियुग आहे, प्रत्येकजण आपले आपले विचार मांडतात, यालाच अहंकार असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्या अहंकारामध्ये माणूस अंधकारामध्ये चाललाय आणि स्वतःचा विनाश करून घेतोय. म्हणून स्वतःचा विनाश करून घेऊ नका. बघा, जन्म एकदाच मिळतो, परत परत मिळत नसतो. आणि परत जन्म मिळावा जर तुम्हाला वाटत असेल तर गुरुंना शरण जा आणि गुरु खरी स्वामी भावना तुम्हाला जाणून देतील. आणि एकदा स्वामी भावना जर तुम्हाला कळाली त्यावेळेस तुमचं जे अंतःकरण आहे ते शुद्ध व्हायला लागेल आणि सगळे विचार जे तुमच्या मनामध्ये जे वाईट विचार आहेत सगळे नष्ट होतील आणि स्वामी महाराज तुमच्यावर दयादृष्टी करतील. आणि एकदा स्वामी महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर झाली, अहो मोक्षमुक्तीला किती वेळ लागतोय? काय नाही, सगळं सोपं आहे स्वामींसाठी बरं का, आपल्यासाठी नाही. एका क्षणात तुम्हाला या 84 लक्षामधून बाहेर काढतील आणि गती देऊन टाकतील. ही स्वामी महाराजांची लीला आहे.
म्हणून जे बाबागिरी करतायत, स्वतःला नाथांचं स्वरूप समजतायत, अंगावर बाणा घालतायत, स्वतःला गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ समजणारे, स्वतःला स्वामी समर्थ महाराज समजणारे, स्वतःला श्रीकृष्ण समजणारे, या चार वेदांचं ज्ञान अवगत करणारे कंठस्थ, यांनी हा भ्रम काढून टाकायचा आहे. याला महत्त्व नाही आहे. जोपर्यंत तुमच्या मुखात नाम नाही, हे सगळं फोल आहे. मुखात नाम जर असेल तर ह्या ज्ञानाला महत्त्व आहे. अंगात बळ पाहिजे, तप पाहिजे. ते तप असेल, स्वतःला जी अनुभूती येते, जोपर्यंत स्वतःला अनुभूती येत नाही तोपर्यंत समोरच्याला सांगायचा अधिकार निर्माण होत नाही. हे लक्षात ठेवा. आपल्याच अंगी बळ नाही आणि लोकांना ब्रह्मज्ञान सांगतो आणि स्वतःच कोरडे पाषाण राहतो. आणि कुठेतरी मला लोकांनी मानायला पाहिजे, माझं दर्शन घ्यायला पाहिजे, मीच बाळू मामा आहे, मीच मोठा योगी आहे, मीच शंकर आहे, ही भावना काढून टाका. येते लक्षात मी काय म्हणतोय तुम्हाला? हे सगळं खोटं आहे, लक्षात ठेवा. हे बाबागिरी करतायत ना, स्वतःला देव मानणारे, हे नरक प्राप्ती करणार आहे. जसा ते भाव ठेवतायत ना, तशीच गती आहे यांना नरकाची. माझ्या देवाने, माझ्या स्वामीने नरक पण घडवलेलं आहे, याचं पण भान ठेवा. म्हणून याच्यातनं बाहेर पडा. जर खरोखर तुमच्या गुरूंनी तुम्हाला ज्ञान चांगलं दिले असेल तर लोकांमध्ये वाटा, लोकांना फसवू नका, लोकांच्या स्वभावाचा फायदा घेऊ नका आणि स्वामींना शरण जा, नाथांना शरण जा. अहो ते 12-12 हजार वर्ष तपश्चर्या करतात. साधं तुम्हा आम्हाला 10 मिनिटं नीट खाली बसता येत ना, आमचे हातपाय दुखायला लागतात आणि आम्ही स्वतःला देव समजायला लागतो. हे कोणी सांगितलं तुम्हाला? असं होता कामा नये, असं करू नका. तुमचंच याच्यात नुकसान आहे. समजून घ्या मी काय बोलतोय ते. माझं काही नाहीये, या आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या घटना आहेत या सगळ्या. आणि आमच्या गुरूंनी आम्हाला त्यावेळेसच सांगितलेलं आहे. शास्त्रात तर आहे, बोलतात ना, शास्त्र एका बाजूला आणि गुरुतत्व एका बाजूला. म्हणून या अशा भोंदू, अनेक फसवणारे, अनेक लोकांच्या अंगामध्ये वारी येणारे, कोणाच्या अंगात म्हसोबा असतो, कोणाच्या अंगात मुंजा असतो, कोणाच्या अंगात काळूबाई असते, कोणाच्या अंगात लक्ष्मी असते, कोणाच्या अंगात साती आसरा असतात, म्हणजे मावलया.
वगैरे वगैरे अनेक देवता. आणि काही लोकांच्या एवढ्या देवता एकाच माणसाच्या अंगात असतात. मी एका व्हिडिओमध्ये पाहिले, एका बाईने बोलले माझ्या अंगात हे सगळे आहेत. मग देवांना काय कामधंदा राहिलेला नाही आता, असं मला वाटायला लागलं. माझं तर एकच मत आहे, <clears throat> देवांना हटवा आणि ह्यांना बसवा आणि यांचं पूजन करा, म्हणजे तुम्हाला मोक्ष मिळेल. मिळेल का मोक्ष? अहो नरकप्राप्ती होईल. समोर समोर हे फसवतायत तुम्हाला आणि तुम्हालाही जाणतंय, तुम्हालाही समजतंय, हे फसवतायत आम्हाला. आणि लोक विचित्र सारखे आता ते काय बाईल वेड्यासारखे चाळे करतात काही लोक, बघितले तुम्ही? काय मी चॅनेलवर पाहतो, बाईल चाळे करतात नाच्यासारखे, बसतात नाचत. काय ते अंगात मंगळसूत्र घालतील, काय कानामध्ये ती काय बोलतात त्याला झुमके काय बोलतात, काय पायात पैंजणं घालतील, बांगड्या घालतील पुरुष. अहो कशाला लोकांना फसवताय? मग जावा किन्नर समाजामध्ये, बसा टाळ्या वाजवत. काय हे तरी धंदे करताय लोकांना फसवायचे. आम्ही देवीचे भक्त आहोत. देवीने सांगितले का तुम्हाला बांगड्या घालायला? देवीने सांगितले का तुम्हाला पैंजण घालायला? का देवीने सांगितले साडी घालायला? अहो लाज सोडली, लाज सोडली, आपला सनातन धर्म बुडवायला लागले लोक. देवीला देवीच्या स्वरूपात सजवा आणि देवाला देवाच्या स्वरूपात सजवा. उगाच वेगवेगळे रूपं काढून त्यांचा विनयभंग नका करू. मग इतर लोकांना तेवढंच मिळतं लोकांना आपल्या देवांना नावं ठेवायला अशा नालायक माणसांमुळे. म्हणून ही अंधश्रद्धा गाडा. जोपर्यंत ही अंधश्रद्धा तुम्ही गाडत नाही तोपर्यंत स्वामी भावना आणि कृष्ण भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. म्हणून गुरूंना शरण जा. माहिती नसेल तर विचारा, थोड्या वेळ त्यांच्या सानिध्यात राहा, प्रश्न करा. प्रश्न केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आणि जोपर्यंत तुम्ही प्रश्न करत नाही ना तोपर्यंत तुम्ही अज्ञानी राहाल. म्हणून अहंकार गाळा, गुरूंसमोर बसा, तर्क वितर्क करा, त्यावेळेस तुम्हाला कळेल खरं ज्ञान काय आहे. नाहीतर अन्यथा तुम्ही अंधकारामध्येच राहाल. सगळा काळोखच दिसेल डोळ्यासमोर, प्रकाश कधीच येणार नाही तुमच्यासमोर. तुम्ही अज्ञानी राहाल आणि मग तुम्ही अंधश्रद्धेच्या आहारी जाल आणि मग देवाला विसरत जाल या अशा विचित्र माणसांमुळे. त्याच्यासाठी गुरु सानिध्य खूप महत्त्वाचं असतं, ते पण योग्य गुरु. नाहीतर रस्त्यावर अनेक पडलेले आहेत असे पाला पाचोळासारखे बाबा.
तिथं गेलं तर भ्रष्टच झालात तुम्ही. खरं ज्ञान अवगत करायचं असेल तर योग्य गुरुप्राप्ती होणं खूप महत्त्वाचं आहे. आलं लक्षामध्ये मी काय म्हणतोय? जास्त व्हिडिओ वाढवायचा नाही आणि मनापासून ऐका हा व्हिडिओ. याच्यातनं काय मला कमवा बिमवायचं नाही हो, तुमच्याच हितासाठी मी हा चॅनल खोललेला आहे. माझ्या मनात पण नव्हतं, पण काही जणांनी अट्टहास केला म्हणून मी हा खोलला. लोकांपर्यंत बोलतात ना, याच्यात चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे, पण चांगलं घेता येतं ना याच्यातनं. लोकांपर्यंत खरी भक्ती काय ही कळाली जाते. अनेक लोक सांगतायत, सांगू दे, हरकत नाही. कुठंतरी आपला पण ज्ञानाचा लोकांना फायदा व्हायला पाहिजे म्हणून मी स्वतः इथं समोर उभं राहिलो आहे. नाही तर आजपर्यंत तुम्ही कोणाला विचारलं सचिननाथ महाराज कसे आहेत, ते तुम्हाला स्वतः सांगतील. आपला स्वभाव तडकाफड आहे, कोणाला राग आला तरी चालेल, का मला तुमच्याकडनं काय मिळवायचं नाही आहे. माझ्या स्वामींनी मला पोटभर दिलेलं आहे. मग मी लोकांना का बाबा बोलतो, बा सबस्क्राईब करा, लाईक करा, हे कशासाठी? हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेल, त्याच्यातनं काय मला धन दौलत नाही कमवायची, हे लक्षात ठेवा. आणि निर्मळ भावाने, जो भाव आहे तुमचा निर्मळ, तो भाव ठेवा या व्हिडिओमध्ये आणि मनापासून पहा. जोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला ते ज्ञान समजणार नाही. पूर्ण व्हिडिओ पहा. येते लक्षात काय बोललो? म्हणून गुरुना शरण जा. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. म्हणून सद्गुरूंना खूप महत्त्व दिलेले आहे. तेच खरं तुम्हाला अंधकारामधून काढून प्रकाशाकडे नेतील. आतापुरतं एवढंच. सर्वांना एकदा परत श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.